बंदाशेठ ब बडेकर आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
सन्माननीय सुनीलजी गोरे साहेब यांना विनंती आहे की कृपया क्रीडा मंचावर उपस्थित व्हायचे. मकरंद बडेकर यांना विनंती आहे की
राणा बैलाचा मालक बंदाशेठ बडेकर यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे.
सामाजिक कार्यकर्ते सुनीलजी गोरे यांचा सत्कार होत आहे मकरंदजी बडेकर यांच्याकडून. फोटो काढ. स्टेज समोरील पब्लिक खाली बसा ना, मान्यवरांना मॅच दिसत नाही. अनिल शिंदे.
नाही, तूच कर, तूच कर. सतीश बोराडेचं नाव घे. सूरज बडेकरनी भैरवनाथ क्रीडा मंडळ व ग्रामस्थ मंडळ हालिवली यांच्या वतीने आयोजित आजची भव्य दिव्य स्पर्धा आणि या स्पर्धेचं प्रथम क्रमांकाचं रोख रकमेचं पारितोषिक एकवीस हजार रुपये श्री दिनेश शेठ अंडे सनशाईन डेव्हलपर्स यांच्याकडून, द्वितीय क्रमांकाचं रोख रकमेचं पारितोषिक पंधरा हजार रुपये महेंद्र शेठ बोराडे, निलेशजी बडेकर, सोपान बोराडे यांच्याकडून, तृतीय क्रमांकाचं रोख रकमेचं पारितोषिक दहा हजार रुपये श्री नितीन शेठ बोराडे यांच्याकडून, चतुर्थ क्रमांकाचं पारितोषिक रोख रक्कम सात हजार रुपये शेखर रमेश दिनकर प्रशांत केबल नेटवर्क यांच्याकडून आणि या एक ते चार क्रमांकाच्या ज्या ट्रॉफी देण्यात येणार आहेत त्या सौभाग्यवती सारिकाताई विजय अंडे माजी उपसरपंच यांच्याकडून देण्यात येणार आहेत. उत्कृष्ट चढाईसाठी कुलार कैलासवासी राम वामन बोराडे यांच्या स्मरणार्थ कुमार महेश रुपेश सुरेश बोराडे यांच्याकडून तदनंतर उत्कृष्ट पकडसाठी कूलर आहे कैलासवासी सुरेश वामन बोराडे यांच्या स्मरणार्थ कुमार रुपेश सुरेश बोराडे यांच्याकडून. पब्लिक हिरोसाठी कूलर सचिन रघुनाथ पालकर यांच्याकडून. सर्वोत्कृष्ट खेळाडू सायकल श्री तुषार संतोष बोराडे यांच्याकडून आणि या स्पर्धेसाठी लागणारी सन्मान चिन्ह कीर्तन संभाजी बोराडे माजी उपसरपंच यांच्याकडून आणि या स्पर्धेसाठीचे थेट प्रक्षेपण ज्यांच्या माध्यमातून देण्यात आलेलं आहे ते मनोजजी भोईर, ओमसाई पोट, स्वप्नील यशवंत मसे आणि मंडप व्यवस्था सूरज वसंत बोराडे यांच्याकडून. सर्व दात्यांचे आभार.
हॅलो, आकाश घरत यांना विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानापन्न व्हायचंय. आकाशजी घरत.
सूर्योदय पोसरी ब टीम तुमच्यासाठी आणखी एक खुशखबर येते आहे. जर तुम्ही या ठिकाणी क्वालिफाय झालात तर मात्र तुमच्यासाठी अनिलजी तोरवे यांच्याकडून एकविरा टीम स्पॉन्सर केली जाईल ब टीमसाठी. हा सूर्योदय पोसरी ब टीम.
ग्राउंड क्रमांक एक वर चालू सामना संपल्यानंतर पुढील होणारा सामना जय हनुमान पोशीर वर्सेस जाणता राजा नेरळ. ग्राउंड क्रमांक एक वर चालू सामना संपल्यानंतर पुढील होणारा सामना जय हनुमान पोशीर वर्सेस जाणता राजा नेरळ. दुसऱ्या फेरीतील हा तिसरा सामना असेल. तसेच ग्राउंड क्रमांक दोन वर चालू सामना संपल्यानंतर पुढील होणारा सामना सूर्योदय पोसरी अ वर्सेस महालक्ष्मी वेणगाव. ग्राउंड क्रमांक दोन वर चालू सामना संपल्यानंतर पुढील होणारा सामना सूर्योदय पोसरी अ वर्सेस महालक्ष्मी वेणगाव.
हॅलो, भैरवनाथ देवलवाडीच्या संघासाठी भैरवनाथ संघ देवलवाडी संघाचा अंकित गायकर आणि सूरज बडेकर यांच्यासाठी खुशखबर आहे. दोन पॉईंटची कमाई केली पुढच्या मॅचमध्ये जर दोन कमा दोन पॉईंटची कमाई केली तर सतीश बोराडे, जयेश बडेकर आणि विनोद बडेकर याचकडून दोन हजार रुपयाचं पारितोषिक भेटणार आहे. रोख रक्कम दोन हजार रुपयाचं पारितोषिक अंकित गायकर आणि सूरज बडेकर यासाठी दोन पॉईंटची कमाई केली तर.
या सामन्यासाठी माननीय श्री संतोषजी पाटील, माजी नगरसेवक, कर्जत नगर परिषद याचकडून या भैरवनाथ क्रीडा मंडळासाठी आर्थिक सहकार्य मिल मिळाल्याबद्दल त्यांचं मंडळाच्या वतीने हार्दिक आभार.
या भव्य दिव्य कबड्डी सामन्यांसाठी माननीय श्री संतोषजी पाटील यांच्याकडून आर्थिक सहाय्य म्हणून पाच हजार रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद. तसेच ऋषिकेश राणे यांच्याकडून सुद्धा पाच हजार रुपयाची आर्थिक सहाय्य मदत आलेली आहे.
NEW BAJARANG KIRAVALI संघाचा खेळाडू केतनजी बडेकर यासाठी खुशखबर आहे. आपण तीन खेळाडू बाद केले तर केतन बोराडे याचकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक आपल्यासाठी ठेवण्यात आलेलं आहे. केतन बडेकर यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक तीन खेळाडू बाद केल्याबद्दल केतन बोराडे याचकडून पाचशे रुपयाचं पारितोषिक.
तसेच ग्राउंड क्रमांक एक वर चालू असलेल्या दोन्ही संघांसाठी श्री विठ्ठल जाधव यांच्याकडून तीन गुणाची कमाई केल्यास त्या खेळाडूस पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. माननीय श्री सतीशजी श्रीखंडे, माननीय अध्यक्ष रोटरी क्लब कर्जत, आर्थिक सल्लागार यांच्याकडून या सामन्यांसाठी आर्थिक सहाय्य म्हणून पाच हजार रुपयाची देणगी आलेली आहे. धन्यवाद.
मॅचला मी इथे कबड्डी बोल ना.
हॅलो,
ग्राउंड क्रमांक दोन वर चालू सामना मध्यंतरापर्यंत थांबला असता
हा,
सोंडाई माता पाली या संघाला मिळालेले गुण चार, सूर्योदय पोसरी अ या संघाला मिळालेले गुण तेरा.
नाव काय सांग?
सूर्योदय पोसरी ब टीमसाठी ब टीमसाठी मात्र खुशखबर येते. जर इथे तुम्ही या स्पर्धेमध्ये क्वालिफाय झालात तर निलेशजी शिंदे, बांडाजी शिंदे यांच्याकडून दहा हजार रुपये आणि बंटी जाधव यांच्याकडून पाच हजार रुपयांचं पारितोषिक दिलं जाईल. सूर्योदय पोसरीसाठी फार मोठी सुवर्ण संधी आहे. मित्रांनो, खेळाडूंसाठी अगदी खुशखबर येते. तमाम क्रीडा रसिक तुमच्यासाठी महत्वपूर्ण खुशखबर जरूर असेल. या ठिकाणी आपल्या सेवेत आपल्या आवडीचं दुकान ते म्हणजे भैरवनाथ स्पोर्ट लवकरच आपल्या सेवेत पुन्हा एकदा येणार आहे. केतनजी बोराडे यांनी सुरुवात केली होती, ती सुरुवात पुन्हा एकदा तुम्हाला या भैरवनाथ स्पोर्टच्या माध्यमातून लवकरच आपल्या सेवेत रुजू होताना दिसणार आहे. थांब थांब, चुकीचं आहे.
घे चल पुढचं
मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना जय हनुमान पोशीर जाणता राजा नेरळ, दुसरा पुकार. मैदान क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना जय हनुमान पोशीर जाणता राजा नेरळ, सेकंड कॉल. मैदान क्रमांक दोन वरती पुढील होणारा सामना सूर्योदय पोसरी अ आणि महालक्ष्मी वेणगाव, दुसरा पुकार. मैदान क्रमांक दोन वरती पुढील होणारा सामना सूर्योदय पोसरी अ महालक्ष्मी वेणगाव, सेकंड कॉल.
ऐकणारच नाही ना रे.
जरा मधली रँक मला वाटतंय बहुतेक आपले व्हॉलेंटियरच आहेत.
सागर बोराडे, हरेश्वर बोराडे,
सागर बोराडे, हरेश्वर,
ऋषी
ऋषिकेश, सागर दिनकर आपणच मध्ये आहात, त्यामुळे जरा सपोर्ट सिस्टीम असताना मध्ये रँक भरली जाते.
अनंत बोराडे.
आदरणीय अनंतदादा बोराडे यांना विनंती की आपण मंचावरती या. आपल्या स्पर्धेच्या माध्यमातून सहर्ष स्वागत. तुम्हाला आम्हाला काय नाही दिसत रे तुम्ही आता माईक.
तिकडे पावत्या घ्या ना तुम्ही.
हॅलो, माजी कबड्डीपटू अनंतदादा बोराडे आपल्याला विनंती आहे की आपण स्टेजवरती येऊन स्थानपन्न व्हायचे.
तिसरा राऊंड टफ होईल, टफ. हे अमोल कालेकर, परत एकदा अमोल कालेकर.
दुसरा पुकारला ना,
दरम्यान आपण पाहतो या स्पर्धेच्या दरम्यान संतोषदादा पाटील आणि त्याच समयेत ऋषीदादा राणे आपली रजा घेताना दिसून येत आहेत. मनस्वी आपला या स्पर्धेत सहभाग दर्शवला आणि खऱ्या अर्थाने
ए पिशवी दे, पिशवी दे,
या स्पर्धेसाठी एक आर्थिक सहकार्य तुमच्या माध्यमातून दिलं गेलं आहे, त्याबद्दल मंडळाच्या वतीने आपलं स्वागत आणि आभार सुद्धा व्यक्त करेल.
तिथं बसवायचं ना. ठीक आहे, चालेल. याच्यात आहे ना हँडबिल मध्ये?
पुन्हा एकदा या मंचावरती आपण पाहतोय स्पर्धेचं पारितोषिक आहे एकवीस हजार रुपये, परंतु या पारितोषिकात फार मोठी वाढ करण्यात आली. अगदी एक विलोभनीय कार्य करण्यात आलं ते विहान ग्राफिक्स अमोल शेठ कालेकर यांच्या माध्यमातून. प्रथम क्रमांकाचा जो मानकरी ठरेल त्याला त्यांच्या माध्यमातून पाच हजार रुपयांची कॅश प्राईज देण्यात येणार आहे.
पुकार दे ना.
तब्बल या पारितोषिकात सव्वीस हजार रुपये इतकं पारितोषिक प्रथम क्रमांकाला आता असेल.
हाफ राऊंड झाला ना पशा? हाफ राऊंड झाला ना? चला जाऊया या ठिकाणी ग्राउंड क्रमांक एक वरती पुढील होणारा सामना जय हनुमान पोशीर जाणता राजा नेरळ, तिसरा आणि अंतिम पुकार. मैदान क्रमांक एक वरती नेक्स्ट मॅच जय हनुमान पोशीर आणि जाणता राजा Neral, third and last call. Sachin Borade स्टेजच्या बाजूला येऊन संपर्क साधा, आपले सहकारी आपली वाट पाहत आहेत. मैदान क्रमांक दोन वरती नेक्स्ट मॅच सूर्योदय पोसरी अ आणि Mahalakshmi Vendgaon, third and last call. मैदान क्रमांक तीन वरती पुढील होणारी मॅच सूर्योदय पोसरी अ आणि महालक्ष्मी वेंडगाव, तिसरा आणि अंतिम पुकार.
हॅलो, या सामन्यासाठी सदिच्छा भेट देण्यासाठी नवीनजी वांजले, अविनाश वांजले या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचा या ठिकाणी स यशोचित सत्कार करण्यात येत आहे. मनोज भोईर यांना विनंती करतो की आपण प्रवीणजी वांजले यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
दरम्यान या ठिकाणी आपण पाहतोय अविनाशजी वांजले यांचं आगमन होत आहे, यांचा सन्मान या मुख्य व्यासपीठावरती केला जाईल.
अविनाशजी वांजले यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. प्रवीण प्रवीण वांजले यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होत आहे.
त्याच समेत
मनोज भोईर यांना विनंती करतो प्रवीणजी वांजले यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
आदरणीय राजेंद्र दादा शंकर बोराडे यांच्या या ठिकाणी आगमन झालंय, त्यांना विनंती आहे की आपण मंचावरती यायचंय.
चालू सामन्यामध्ये जर तीन पॉईंट मारले तर पाचशे रुपये.
आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
नाही, दोन्ही सामने कोणी पण मारू दे तीन पॉईंट. या दोन्ही सामन्यामध्ये कोणी पण पॉईंट मारू तीन दोन तीन पॉईंट.
अविनाश
अविनाश वांजले.
चालू असलेल्या मॅच मध्ये दोन्ही मॅच मध्ये अविनाश वांजले,
केतन दिलं हा केतन बोर्डे तो बोलला मला.
अरे यार अविनाश वांजलेनी पॉकेटातून काढून केतनकडे
ए, आवे इकडे.
तीन पॉईंटच्या कमाईसाठी काय विषय? कोणाकडून कोणाकडून तुझ्याकडून का? चालू असलेल्या दोन्ही मॅच मध्ये एका चढाईमध्ये तीन गुणाची कमाई करणारा जो रेडर ठरेल सुपर रेड, त्याच्यासाठी अविनाश वांजले यांच्याकडून तब्बल पाचशे रुपयांचं कॅश प्राईज दिलं जाईल. तीन गुणांची रेड करावी लागेल.
आयुष्यभर कसला गेला.
ग्राउंड क्रमांक दोन गुणलेखक
शंभर राहिलं ना वर्षभर मागत राहता, आम्हाला लय अनुभव आहे.
माहिती कळवा इथे कोण विजयी झालाय.
मी याच्यात इन्व्हॉल्व नाही.
ग्राउंड क्रमांक दोनचा
हा तिसरा आणि अंतिम पुकार
कोण आहे?
सूर्योदय पोसरी, थांब थांब थांब,
ग्राउंड क्रमांक दोन वर पुढील होणारा सामना सूर्योदय पोसरी अ वर्सेस महालक्ष्मी वेणगाव.
सूर्योदय पोसरी आणि तिसरा आणि अंतिम पुकार दिला, या चला.
ग्राउंड क्रमांक दोन वर पोसरी ब वर्सेस पाली या सामन्यामध्ये पोसरी संघ हा विजयी झालेला आहे. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, पराजित संघाचं गोड गोड कौतुक. चला महालक्ष्मी वेणगाव सूर्योदय पोसरी अ.
हॅलो, या ठिकाणी निकेश बडेकर, निकेश बोराडे यांचा या ठिकाणी सत्कार होत आहे. भरत श्रीखंडे यांना विनंती करतो की निकेश बोराडे यांचा या ठिकाणी सत्कार करायचा आहे.
ग्राउंड क्रमांक दोन आखून घ्यायचं आहे.
दोन नंबर ग्राउंडला पुकार दे ना.
देऊन झालेलं आहे. तिसरा यार मैदान क्रमांक दोन वरती चला सूर्योदय पोसरी अ आणि महालक्ष्मी वेणगाव ऑफिशियल टायमिंग लावा मैदान क्रमांक दोन वरती. तिसरा आणि अंतिम पुकार देऊन झालेला आहे.
सोनावले.
मैदान क्रमांक दोन वरती सूर्योदय पोसरी अ आणि महालक्ष्मी वेणगाव आपल्याला थर्ड अँड लास्ट कॉल देऊन कधीच झालेला आहे. चला आपण एका मिनिटाच्या आतमध्ये मैदानावरती यायचंय.
भूषण राणे यांना विनंती आहे की राजेंद्र शंकर बोराडे यांचा सत्कार करायचा आहे. ग्राउंड क्रमांक दोन ऋषिकेश थोरवे, कल्पेश थोरवे आपला संघ घेऊन या. महालक्ष्मी वेनगाव विपुल सोनावले आपला संघ लवकरात लवकर ग्राउंड क्रमांक दोन वर हजर करायचा आहे. ग्राउंड क्रमांक एक वर चालू सामना संपल्यानंतर पुढील होणारा सामना जय हनुमान पोशीर वर्सेस जाणता राजा नेरळ. ग्राउंड क्रमांक एक वरचा सामना संपण्यासाठी अवघी काही मिनिटं राहिलेत. पुढील संघाने तयार राहायचंय. जय हनुमान पोशीर जाणता राजा नेरळ. भूषणजी राणे यांना विनंती आहे की दिलीपजी बडेकर यांचा सत्कार करायचा आहे. ग्राउंड क्रमांक एक वर कोणत्या खेळाडूंनी तीन गुणांची एका चढाईमध्ये तीन गुणांची तीन गुणांची तीन गुण पटकावले, विठ्ठल जाधव यांच्याकडून पाचशे रुपयाचे पारितोषिक आहे.
चला ऑफिशियल मैदान क्रमांक दोनचं टायमिंग विनंती असेल सूर्योदय पोसरी अ आणि महालक्ष्मी वेणगाव, का विलंब होतोय आपल्याला? चला मैदान क्रमांक दोनचा ताबा घ्या आपण.
ग्राउंड क्रमांक दोन वर महालक्ष्मी वेणगाव संघ हजर झालेला आहे. सूर्योदय पोसरी अ, ऋषिकेश थोरवे, कल्पेश थोरवे आपला संघ घेऊन लवकरात लवकर ग्राउंड क्रमांक दोन वर उपस्थित व्हायचं आहे.